कोकणात कडक उन्हाळ्यात कोसळणारा धबधबा सध्या पर्यटकांचं आकर्षण ठरत आहे. लांजा तालुक्यातील वेरवली बेर्डेवाडी येथील लघु पाटबंधारे विभागाचे धरण आहे. या बेर्डेवाडी धरणावर एक धबधबा आहे. धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे ऐन उन्हाळ्यातही हा धबधबा ओसंडून वाहत आहे. वेरवली, वेरवली खुर्द, पडवणवाडी या भागात पाणी टंचाई आहे. त्यामुळे धरणातून पाणी सोडण्यात आले आहे. या धरणावरील धबधबा प्रवाहित झाला आहे. उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्यामध्ये पर्यटक मनमुराद आनंद लुटत आहेत.
कोकणात जेव्हा आलो होतो तेव्हा खूप गरमी होती. इथे हा जो धबधबा बघितल्यावरती प्रचंड असं थंड असं वातावरण वाटतं. हा धबधबा बघितल्यानंतर असं ओसंडून वाहतो एवढ्या गरमीमध्ये सुद्धा, तर बरं वाटतं जरा हे बघून असं वातावरण.
जास्त प्रमाणात आहे, तरी पण या वेरवली गावामध्ये जे धरणाचं पाणी सोडलेलं आहे ते एक धबधबा म्हणूनच त्याचा मुलं येऊन बाहेरून आनंद घेत आहेत आणि महिलाही घेत आहेत आणि बाहेरची लोक जे मुंबईकरी असतील, पुणेकरी असतील, तेही याला धबधब्याला भेट दिल्याशिवाय जात नाही आहेत आणि आपला आनंद इथे लुटत आहे.
Loknayak news.